नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी म्हणला की अनेक कंपन्यांचे केमिकल्स आम्ही त्या ठिकाणी वापरतो. हे B S F कंपनीचं मेरिवोन, तर हे अ, याच्यात फ्लुक्झा पायरेक्स झेड आणि पायरेक्लोस्ट्रोबिन अतिशय चांगला मॉलिक्युल आहे, आम्ही कायम वापरतो. पण बघा, मी अ, दोन बॉटल आणल्या त्याच्या, त्या दोन बॉटल अ, मला सहज सवय, मी हातात घेतल्यानंतर असं असं केल्यानंतर मला असं वाटलं की याच्यात कमी आहे, म्हणून मी ते वजन केलं. तर बघा, एका बॉटलचं वजन हे एकशे अठ्ठेचाळीस ग्रॅम, दीडशे ग्रॅमच्या आसपास भरतं या बॉटलचं वजन, अं, पूर्ण सील बंद असताना. आणि दुसऱ्या बॉटलचं वजन आम्ही करून पाहिलं तर ते अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव ग्राम भरलं. तर बघा, अशा पद्धतीनं एका मल्टीनॅशनल आणि स्टँडर्ड कंपनी आहे, अतिशय विश्वास आमचा या औषधावर आहे. आणि असं असताना जर त्याच्यात लिक्विड मोडल्यानंतर ते चाळीसच एम एल भरलं, ऑलरेडी ती ऐंशी एम एलची बॉटल आहे आणि चाळीस एम एल असं असलं तर शेतकरी कसं काय जगणार आहे तुम्ही मला सांगा. आणि अशा पद्धतीने जर होत असेल तर शेतकरी ठार होईल त्या ठिकाणी. एका ब्रँड कंपनीच्या याच्यात लिक्विड एक एम एल देखील कमी आलं नाही पाहिजे, कारण ते काही बुवा हाताने भरलेलं नसतं, त्याला पूर्ण सेन्सर असतात त्या ठिकाणी. आणि अशा पद्धतीने मग कोण करतंय नेमकं? तर स्कॅन केल्यानंतर कोड देखील कंपनीचाच आहे, म्हणजे हे अ, औषध दुकानदाराचं काम नाही, हे कंपनी कोणच आलेला पॅक येतो जर तो व्हॅलिड असेल तर. त्यामुळे अशा पद्धतीनं कंपनीनं त्याच्यावर अ, लक्ष द्यावं. मागे देखील अ, काही दुकानदार पकडले गेले, म्हणजे हे लोक डुप्लिकेशन करतात आणि त्या ठिकाणी मरतो फक्त शेतकरीच. म्हणून माझं सांगणं आहे की अशा पद्धतीने नेमकी ती बाटलीच माझ्याकडे आली आणि मी सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असतो, म्हणून अशा पद्धतीने B S F कंपनीने याच्याकडे लक्ष घालावं असं माझं त्या ठिकाणी मत आहे. तर व्हिडिओ पाहून घ्या किती ग्रॅम भरतो तो. तर हे जर बघितलं, बघा याचे बॅच नंबर देखील सारखे आहे बघा. आता आपण त्याचे वजन करू. छोट्या काट्यावरती जर ही बॉटल ठेवली तर त्या बॉटलचं वजन येतं एकशे चाळीस ग्रॅम जवळपास बघा. आणि ही काढून ही जर ठेवली तर याचं हिचं वजन शहाण्णव ग्रॅम येतं. तर अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहे तर B S F कंपनीने त्याच्याकडे लक्ष द्यावं. आम्ही काही म्हणत नाही डुप्लिकेट आहे, पण कदाचित असंही झालं असेल की त्याच्यामध्ये औषध मोजमाप करताना कदाचित कमी भरलं असेल, पण अशा गोष्टी त्या कंपनीनं त्याच्याकडे लक्ष घालावं.